नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर सुद्धा नुकताच रक्षाबंधन सणाचा उत्सव पाहायला मिळाला. यावेळी मालिकेची नायिका सायली म्हणजेच लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरीला सेटवरच्याच एका खास व्यक्तीने राखी बांधली. जुईची ही खास व्यक्ती नेमका कोण आहे ते जाणून घेऊया. जुई गडकरीला रक्षाबंधनानिमित्त तिची हेअर ड्रेसर काजलने राखी बांधली आहे. जुईने पोस्ट शेअर करत म्हटलं आहे, ती आली आणि मला म्हणाली, माझं असंच कायम रक्षण करा. आम्ही एकत्र रडतो, एकत्र हसतो, एकत्र भांडतो, एकत्र मजा करतो, एकत्र काम करतो. एकंदरीतच काय तर हेच आमचं प्रेम आहे. काजल आमची हेअर ड्रेसर आहे. प्रिय काजल, काळजी करू नकोस, मी सदैव तुझं रक्षण करेन. जुई गडकरीने शेअर केलेल्या या पोस्टवर नेटकऱ्यांनीही कौतुकाचा वर्षाव केला आहे. तुमच्यामधलं हे बॉन्डिंग पाहून खरंच खूप छान वाटलं. फार कमी कलाकार असे असतात, अशा अनेक प्रतिक्रिया या व्हिडिओवर केल्या आहेत.